नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. नोटीसीला बगल देणाऱ्या रेती माफिया मेरोजोद्दीन शेखचा रेतीचा करार रद्द करण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा. खुपसरवाडी डेपोचा ठेकेदार शेख मिराजुद्दीन शेख निजामुद्दीन यांचे रेतीचा उपसा, वाहतूक आणि विक्रीमध्ये प्रचंड गैरव्यवहार आढळून आल्यानंतर उपविभागीय अधिकारी विकास माने आणि तहसीलदार उमाजी बोथीकर यांनी बजावलेल्या नोटीसीला त्याने कोलदांडा दिला. त्यानंतर या प्रकरणाचा चेंडू जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या कोर्टात पोहोचला आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता राऊत यांनी या मुजोर ठेकेदाराला एका नोटीसीतून फौजदारी कारवाई करण्यासह रेतीचा करार रद्द करून डेपोचे आदेश संपुष्टात आणण्याचा गर्भित इशारा दिला. यामुळे या ठेकेदाराच्या पायाखालची रेती घसरली आहे. नांदेड तालुक्यातील तीन रेती डेपोंना मंजुरी देण्यात आली असून खुपसरवाडी येथील डेपोचा ठेका शेख मिराजुद्दीन शेख निजामुद्दीन यांच्या मे फ्रेंड्स बिल्डिंग मटेरियल सप्लायर्सला देण्यात आला आहे. मात्र चार महिन्यापासून या ठेकेदाराने नियमांची अनदेखी केली. चोवीस तास रेतीचा उपसा करणे, नदीत फायबर बोटी उतरवणे, बनावट पावत्या तयार करून रेतीची तस्करी करणे, रेती उपसा आणि विक्रीचा हिशोब सादर न करणे अशा गंभीर बाबी आढळून आल्यानंतर उपविभागीय अधिकारी विकास माने, त्यानंतर तहसीलदार उमाजी बोथीकर या जबाबदार अधिकाऱ्यांनी या ठेकेदाराला नोटीस बजावून वरील गैरव्यवहाराचा चोवीस तासात खुलासा करावा, अन्यथा फौजदारी कारवाई करून ठेक्याचा करार रद्द करण्यात येईल असा इशारा दिला होता. मात्र मुजोर ठेकेदाराने या दोन्ही अधिकाऱ्यांच्या आदेशाला चक्क केराची टोपली दाखवली. त्यानंतर या ठेकेदाराचा अहवाल बोथीकर यांनी जिल्हाधिकारी राऊत यांच्याकडे पाठवला होता. जिल्हाधिकारी राऊत यांनी या अहवालाची गंभीरतेने दखल घेत निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांना चौकशीचे आदेश दिले होते. त्यानुसार वडदकर यांनी खुपसरवाडी डेपोला भेट दिल्यानंतर तेथे मोठ्या प्रमाणात रेती साठा आढळून आला. मात्र महाखनिज ॲपवर रेतीसाठी अत्यल्प दिसून आला. यासह अन्य गंभीर बाबी उघडकीस आल्या होत्या. ठेकेदाराकडून शासन निर्णयाची परिपूर्ण अंमलबजावणी होत नाही, तसेच सामान्य नागरिकांना बांधकामासाठी आणि घरकुलासाठी रेती मिळत नसल्याने राऊत हे ठेकेदाराच्या या मनमानी कारभारावर चांगलेच संतापले होते असे समजते. पंधरा एप्रिल रोजी राऊत यांनी या ठेकेदाराला एक नोटीस बजावली होती. यामध्ये कोणत्याही परिस्थितीत वरील बाबींचा दोन दिवसाच्या आत तहसीलदार यांच्या अभिप्रायासह विभागीय अधिकारी यांच्याकडे खुलासा सादर करावा, अन्यथा आपले काहीही म्हणणे नाही असे गृहीत धरून आपल्या विरुद्ध दंडात्मक तसेच फौजदारी कारवाई करण्यात येईल. याशिवाय आपल्याशी झालेल्या रेती डेपो ठेक्याचा करार रद्द करून डेपोचे आदेश संपुष्टात येतील असे निक्षून बजावले आहे. या नोटीसमुळे आता ठेकेदाराचे धाबे दणाणले आहेत.